स्मरणशक्ती सुधारण्यासाठी आणि मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी काय उपाय करावा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच जण म्हणजे अभ्यासात जर हुशार नसतील तर स्मरणशक्ती वाढवण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात. बरेच जण कामाचे प्रेशर, अभ्यासाचे प्रेशर यामुळे नक्कीच त्यांना मानसिक ताणतणाव जर असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय करायचे, सकाळी रिकाम्या पोटी तुम्हाला पाच ते सहा काजू घ्यायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला अर्धा ते एक चमचा मध खायचे आहे. मित्रांनो, तुम्ही पाच ते सहा काजू घ्या, त्यावर तुम्ही अर्धा चमचा मध पिल्याने नक्कीच मित्रांनो तुम्हाला स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी हे फायदेशीर राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही दररोज हा उपाय करायचा आहे, याने काहीही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही तुम्हाला. सोबतच तुमची शारीरिक कमजोरी जर असेल तर ती शारीरिक कमजोरी दूर होण्यासाठी सुद्धा काजू खूप सारे फायदे देतात आपल्या शरीराला. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा हा उपाय करू शकता, परंतु काजू पचन होण्यासाठी थोडा टाईम लागतो, त्यामुळे तुम्ही जर सकाळी हा उपाय केला तर तुम्हाला खूप सारे फायदे होतील. परंतु तुम्हाला मी सांगतो, सकाळीच हा उपाय करा, रात्री करू नका. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही एक चमचा मध नक्की खाऊ शकता. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.